सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. DA पुन्हा 4% वाढणार, मूळ पगारात होणार असा बदल. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. येणारे महिने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन येणार आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांना वाढीव महागाई भत्ता आणि महागाई सवलतीबाबत लवकरच मोठा निर्णय घेण्यात येणार आहे. हे बदल जुलै 2024मध्ये दिसून येणार आहे. तज्ज्ञांच्या मते या 4% ही वाढ होऊ शकते, परंतु सप्टेंबर महिन्यापर्यंत त्याची घोषणा केली जाईल. फरवरी आणि मार्च महिन्याची आकडेवारी अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही, परंतु अंतिम आकडा जुलैनंतरच निश्चित होईल. सध्याचा महागाई भत्त्याचा कल पाहता महागाई भत्त्यात 4% वाढ होईल असा दावा आता तज्ज्ञांकडून केला जात आहे. नवीन महागाई भत्ता 1 जुलै 2024 पासून लागू होईल. याची घोषणा होण्यास सप्टेंबरपर्यंतचा कालावधी लागू शकतो. त्यानंतर पगारात तो जोडला जाणार आहे. थकबाकीसह विद्यमान महागाई भत्त्याचा फरकसुद्धा देण्यात येणार आहे. त्यामुळे आता केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 54% होणार आहे. मात्र महागाई भत्ता शून्यावरही आणला जाऊ शकतो हेही नाकारता येत नाही. परिस्थिती काही असली तरी महागाई भत्त्यात 4% वाढ होणार आहे. महागाई भत्त्यात किती वाढ होईल आता 6 महिन्याच्या आकडेवारीवरून दिसून येणार आहे. जुलै 2024 मधील 4% महागाई भत्ता वाढीवर शिक्कामोर्तब होईल असा दावा आता तज्ज्ञांनी केला आहे. अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकाचे आकडे जाहीर करण्यात आलेले नाही, परंतु महागाईचा कल या दिशेने संकेत देत आहे. साहजिकच महागाई भत्त्यात 4% वाढ होऊ शकते. निर्देशांकाचा अंतिम आकडा 31 जुलैपर्यंत येईल, ज्यावरून महागाई भत्त्यात एकूण किती वाढ झाली हे आता स्पष्ट होणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.